नमस्कार शेतकरी मित्रांनो, 24/11/2025 रोजी अंदमान निकोबार बेटाच्या दक्षिण भागात एक लो प्रेशर तयार होणार आहे. त्या लो प्रेशरचा प्रवास भारताकडे राहील आणि जवळपास 28 तारखेपर्यंत, 28 तारखेला ते आंध्र प्रदेशच्या बॉर्डरपर्यंत ते लो प्रेशर इंटेन्सिफाय होईल, त्याला बळ मिळेल, त्याची सायक्लॉनिक सिस्टम तयार होईल आणि ते किती तीव्र होणार हे आपण पुढे बोलू, पण ते आंध्र प्रदेशच्या बॉर्डरपर्यंत येईल. सध्याची परिस्थिती असे सॅटेलाइट इमेजनुसार दिसत आहे. याचा परिणाम महाराष्ट्रावर पावसाच्या स्वरूपात कसा होईल? बरेचसे शेतकरी सध्या भेटत आहे, ते म्हणत आहे की भीतीचं वातावरण सध्याच्या परिस्थितीत निर्माण झालेलं आहे की खूप पाऊस येईल का, काय होणार? तर आता पुढे बघा, तर आजची आहे 20/11/2025. तर काय होणार, 24 तारखेला लो प्रेशर बनणार, 28 तारखेपर्यंत ते भारताच्या कोस्टल लाईनपर्यंत येणार. तोपर्यंत याचा ट्रॅक चेंज होऊ शकतो, याची इंटेन्सिटी सुद्धा बदलू शकते, म्हणजे याची तीव्रता सुद्धा बदलू शकते. परंतु सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार आता महाराष्ट्रातील वातावरण कसं राहणार हे मी तुम्हाला सांगतो. तर 28 तारखेपासून आपल्याला पूर्व विदर्भ जबरदस्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. गोंदिया, गडचिरोली इथून ते सुरू होईल. त्यानंतर 29 तारखेला मराठवाडा जबरदस्त ढगाळ वातावरण, डे नाईट आपल्याला ही परिस्थिती पाहायला मिळणार. त्यावेळेस सॅटेलाइट इमेजनुसार असं आपल्याला दिसते की त्या लो प्रेशरचा प्रभाव संपलेला राहील, परंतु त्या लो प्रेशरचे अवशेष म्हणूनच ह्या घटना घडतील की आपल्याला 1 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात जबरदस्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, पश्चिम किनारपट्टीचा भाग वगळता. ठीक आहे. तर शेतकऱ्यांचे प्रश्न आहे की खूप पाऊस येईल का, कसं होणार? तर आता ढगाळ वातावरण निर्माण होणार, हवा पालटणार, हवेची दिशा थोडीफार पालटणार, म्हणजे उत्तरेकडून जे थंडी हवा येत आहे, म्हणजेच काय याचा अर्थ, तर थंडी थोडी त्या दिवसात कमी होणार, परंतु पावसाचं काय? तर आपल्याला 29 तारखेला पूर्व विदर्भात काही भागात पाऊस पाहायला मिळू शकते आणि मराठवाड्यात सुद्धा. ठीक आहे. परंतु यात काय कसे बदल होतात, जर या लो प्रेशरच्या सिस्टममध्ये जर काही बदल झाले, म्हणजे याची तीव्रता वाढली किंवा कमी झाली, तर आजची 20 तारीख आहे, आपण जवळपास 28 तारखेच्या 29 तारखे म्हणजे 9 दिवसाच्या पुढची गोष्ट बोलत आहोत, तर यामध्ये बदलसुद्धा होऊ शकतात. परंतु सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार आपल्याला 1 तारखेपासून महाराष्ट्रात विविध ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळेल 3 तारखेपर्यंत, अशी शक्यता दिसत आहे. परंतु यात बदलसुद्धा होऊ शकतात. आपण नवीन व्हिडिओ जेव्हा लो प्रेशर तयार होते त्यावेळेस बरेचसे गोष्टी आपल्याला क्लिअर होते की ते लो प्रेशरमध्ये किती ताकद, किती बळ मिळेल त्याला, नेमकी कोणत्या दिशेने प्रवास करेल आणि त्याचा इफेक्ट हा दक्षिण भारतावर जास्त राहील, मध्य भारतावर की उत्तर भारत म्हणजे उत्तर भागात जास्त राहील. तर हे गोष्टी आपण त्यावेळेस क्लिअर करू शकतो ज्यावेळेस हे लो प्रेशर फर्म होईल आणि याचा प्रवास चालू होईल. धन्यवाद.